तिला हिला खोकला येतो तरी पण खाते. हे गाईज, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत मजेत असणार आहात, कारण की मी पण आहे आणि माझी फॅमिली पण आहे. तर सो गाईज, सगळ्यात पहिले मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आपल्या चॅनलचं नाव आहे riyanshi shelar gaikwad. जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशीच रियांशीचे व्हिडिओ बघायला भेटेल. आवडतात ना तुम्हाला व्हिडिओ गाईज? मला माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना आमचे व्हिडिओ खूप खूप जास्त आवडतात. तुम्ही लोक आम्हाला खूप सारं प्रेम देता, खूप सारं सपोर्ट करता. सो तर असंच करत राहा आणि पटापट आपले फिफ्टी के गाईज करायचे, करा लवकर पटापट. एक आपण मस्तपैकी मोठं सेलिब्रेशन करूया तेव्हा. तर गाईज, आजची व्हिडिओ काढायचा विषय म्हणजे असा आहे की मी स्वयंपाक करायला चाललीच होती, बट त्याच्यानंतर मला माझ्या नवऱ्याचा असं गोड कॉल आला आणि मला बोलला, मला खूप छान वाटतं, तुम्हाला मी सांगते तो काय बोलला. तर मला बोलला की घरी जेवण बनवू नको, मी तुम्हाला घेऊन चाललोय जेवायला, असं बोलला. एवढं छान वाटलं, म्हणजे एवढं मी म्हटलं ठीक आहे चल. तर मी त्याला बोलली नको, मी घरात करते. तो मला बोलला नाही, आपण जाऊया जेवायला बाहेर. तर तो आम्हाला घेऊन चालला दोघींना, मला पण दीदी पण, आम्ही दोघी पण निघालोय. आणि अशी सिंपल तयारी केली, झटकी पट आणि पटापट केले. आता आम्ही चाललोय. तर आता vikrant करतोय तयारी. तर आता आम्ही निघतोय. दीदीची आणि माझी तयारी झालेली आहे, त्याची पण झालेली आहे. तर आत्ता वाजले साडेदहा रात्रीचे, आता आम्ही चाललोय. आणि त्यांनी डिसाईड नाही केलं कुठल्या हॉटेलला, पण तो आम्हाला घेऊन चाललाय. तुम्ही आमच्यासोबत कंटिन्यू एन्जॉय करा. बघूया vikrant आपल्याला कुठे घेऊन जातोय आणि आम्ही आज काय खातोय आणि काय टेस्ट करतोय आणि तिथला म्हणजे तिथं कशा प्रकारचं जेवण असेल हे आम्ही तुम्हाला नक्की नक्की शेअर करू. म्हणजे कसं आहे ना गाईज, तुम्ही जर नवी मुंबईमध्ये राहत असाल तर तुम्हाला त्याचा पुरेपूर फायदा होईल आणि तुम्ही इन फ्युचर तुम्ही त्या हॉटेलला नक्की जाऊ शकता. तुम्हाला माहिती आहे, जे रियांशीने जर टेस्ट केला असेल तर तुम्हाला ते खरं खरंच सांगेल मी, ओके आहे की नाही, की चांगलं आहे की नाही. तर तुम्ही कुठेच जाऊ नका आणि अजिबात स्किप करायचं नाही आपला ब्लॉग. तुम्ही कंटिन्यू राहा, खूप एन्जॉय होणार आहे, खूप मजा येणार आहे. आणि बघूया vikrant काय करतोय, कुठे नेतोय, तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. कंटिन्यू राहा. चला भेटू आपण आता डायरेक्टली दुसरीकडे. सो आता आम्ही निघालो जाण्यासाठी आणि आता खूप घाईत निघालो, आता लेट झाला. तर ते आम्ही दोघी तर रेडीच असतो कधी पण, आम्हाला फक्त विक्रांतने आवाज दिला पाहिजे, आम्ही होच बोलतो, आम्ही कधीच नाही बोलत नाही. तर आता आम्ही चाललोय पटापट, खूप घाईत निघतोय, तो पण निघालाय. थोडंसं काम आहे आमचं, पण आम्ही डायरेक्ट जाणारच जेवायलाच आता. तर तुम्ही राहा कंटिन्यू. आणि विक्रांतचं कसं होतं तुम्ही बघा नक्की, किती तो बोलतो पटापट पटापट करा असं. तर चला तर आम्ही दोघी पण निघतोय. दीदीने पण मस्त ड्रेसिंग मारले, दीदी पण ब्लॅक घातले, मिनी पण ब्लॅक घातले आज. आणि व्हाईट व्हाईटच टी शर्ट झाला दोघींचा पण सेम, पिंच इंच का पिंच, ती पण पिंच केलं मला. चला आता आम्ही निघतोय, तुमच्याशी बोलते मी. vikrant काय काम करतोय काय माहिती.
Vikrant मला कुठे घेऊन आला, आम्हाला त्याने सांगितलं नव्हतं. त्याच्यानंतर मग तो बोलला तुम्हाला कोल्हापुरी जेवण जेवायचं, तर मी बोलली हो, मग चला बोलते. मग त्याने आम्हाला इथं बोल आणलंय कोल्हापुरी तडका, तिथे आम्ही जाणार आहोत आता. तर आता आम्ही इथून निघालो गाडीतून, आता आम्ही चाललोय आतमध्ये. तुम्हाला दाखवते मी आतमध्ये कसं असणार आहे सगळं आणि कसं नाही ते. तुम्ही माझ्यासोबत नक्की एन्जॉय करा. चला.
दीदी काय बोल, दीदीला भूक लागली वाटतं.
नाही, भूक लागली म्हणून काय बोलत नाही. त्यांचं वाईन शॉप आहे, त्यांच्यामुळे जे पिणारे असतील त्यांची मजाच आहे. चला या.
वरती बसा.
फायनली आता आम्ही कोल्हापुरी तडकामध्ये आलोय. छान आहे, वरती बसणार पण ठीक आहे. तर आपण इथं बसूया का या टेबलवर? हा ओके, तर आम्ही बसतो आता आणि इथं आम्ही मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेणार आहोत.
येस, बसा दोघे बाजूला.
आणि आम्ही आले फायनली, vikrant घेऊन आला कोल्हापुरी तडकामध्ये. कोल्हापुरी जेवण खाणार ना?
येस.
नक्की? <laughs> नाही तर बोलशील की आपलं जेवण कुठे आहे. ठीक आहे, आज आज आम्ही ना कोल्हापुरी जेवण मागवणार आहोत. तर आता हा मेन्यू कार्ड आहे यांचा. तर आता आम्ही पहिले चेक करतो आम्हाला काय मागवायचं ते आणि मग आम्ही ऑर्डर देतो.
चेक करतो आम्ही तो.
चला.
सर kolapuri कोल्हापुरी है सर.
तो भाई यहाँ का स्पेशल क्या है? कोल्हापुरी में क्या क्या मिलेगा?
सर tamda pandra सोलकढ़ी एक करी बिरयानी राईस पापड़.
कोल्हापुरीमध्ये
Yes sir.
तर आता कोल्हापुरीचा आमचा विचार विचार चाललाय कोल्हापुरी खायचा. तर आम्ही कोल्हापुरीच जेवण इथं ऑर्डर करणार, फक्त कोल्हापुरी
Okay.
चला आता ऑर्डर देतो आम्ही.
थालीच ना. ए बोल, कुठली थाली पाहिजे तुला? सो गाईज तुम्ही बघू शकता, तर इथं हा hotel जो आहे ना तो इतका आहे ना, पण नॉर्मल आहे, पण खूप छान आहे. आणि इथं तुम्ही वरती बसू शकता, त्याच्यानंतर तुम्ही इथं खालती पण बसू शकता. तर आम्हाला खाली नव्हतं बसायचं म्हणून आम्ही वरती आलो. तर खालचं तुम्हाला मी दाखवलं सेम असंच आहे. तर आम्हाला वरती चांगलं वाटतं म्हणून आम्ही वरती आलो बसायला.
दाखवू आलो नंतर लास्ट.
हे बघा, अजूनपर्यंत खायचं शोधत होती इथे पण <laughs> काय सांगितलं ना तरी पण शोधते. आणि आता मी तुम्हाला दाखवते गाईज. सो मी मेनू कार्ड बघू शकता किती सिम्पल आहे यांचा. ह्यांचा मेनू कार्ड आहे. तर आता मी हा साईडला करते इथे, हा तिथे ठेवून द्या ना. ह्यांचा मेनू कार्ड आहे, हे बघा. त्यांच्या कॉ नाव आहे हॉटेलचं, hotel Kolhapuri Tadka. Veg nonveg तुम्हाला दोन्ही इथे खायला भेटणार आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं असं एक हे ठेवलं आहे इथे, म्हणजे एक बघा ना ती प्रिंट टाईप तशी ती एकदम टोटल असं कोल्हापुरी टाईप ठेवली, अशी कोल्हापुरी अशी मिशी असते ना मोठी आणि फेटा तसं इथे ठेवले, म्हणून ते अस्सल कोल्हापुरी वाटल्या पाहिजे, बघितलं बघितलं फिलिंग यायला पाहिजे कोल्हापूरची. आणि इथं सगळं कोल्हापुरी स्पेशल तांबडा पांढरा रस्सा, जसं की आपण नेहमी व्हिडिओजमधूनच बघत असतो, आपल्या इथे तांबडा पांढरा करत नाही, पण कोल्हापुरात खूप जास्त फेमस खाल्लं जातं हे. तर इथे मी तांबडा पांढरा तर टेस्ट करणारच आहे. सो तुम्हाला पंजाबी, तंदुरी, सी फूड सगळं भेटणार आहे. ह्यांची फ्री होम डिलिव्हरी देखील आहे गाईज. तर हे belapur मध्ये आहे, तुम्हाला यायचं असेल तुम्ही नक्की येऊ शकता. ॲड्रेस बघून घ्या, belapur रेल्वे स्टेशनच्या जवळ आहे.
तर यांचे ब्रेकफास्ट तुम्ही बघू शकता, स्टार्टर आहेत आणि नॉर्मल रेंज आहे यांचं. आणि nonveg मध्ये पण यांचे स्टार्टर आहेत. त्याच्यानंतर व्हेजमध्ये यांचे स्पेशल आहेत, व्हेज kolapuri वगैरे सगळ्या भाज्या आणि नॉर्मल रेंजमध्ये आहे गाईज. तर तुम्ही तुमच्या फॅमिलीला इथं पार्टी देऊ शकता, तुमची बर्थडे पार्टी एन्जॉय करू शकता. nonveg मध्ये पण इथं खूप सारं आहे, चिकन kolapuri आहे, सगळं kolapuri स्टाईलमध्ये इथे तुम्हाला भेटेल. हे बघा. आणि तुम्हाला जर असं वेगळं नसेल घ्यायचं तर तुम्ही इथे डायरेक्टली थाळीचं ऑप्शन तुम्हाला आहे. त्याशिवाय तुम्हाला इथे चायनीज भेट देखील मिळेल, चायनीज, पंजाबी वगैरे, तंदूर हे सगळं इथे तुम्हाला अवेलेबल असणार आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता तर गाईज थाळीचं ऑप्शन खूप छान आहे, मला जास्त आवडला. कारण की जर कोणाला असं डायरेक्टली घ्यायचं नसेल तर तुम्ही थाळी एन्जॉय करू शकता इथे. तर इथे आम्ही थाळी घेतलेली आहे.
मेन थालीसाठीच आलो आम्ही इथे.
येस, आणि आम्हाला पण थाळीच खायची होती म्हणून आम्ही थाळीसाठी इथं आलेलो आहे. की नाही vikrant?
हो मग.
थाळीसाठी ना? डन ना थाळी तुझी? तू कुठली थाळी मागवले?
हम्म? bangda.
<laughs> vikrant नी फिश मागवलाय because हे बघा, तर मी मागवले मटन, ही चिकन. ओके, तर व्हेजसाठी पण इथे तुम्हाला ऑप्शन आहे खूप.
रेंज दाखव. अंडा नाही.
है ना.
ओके, आणि इथे सी फूड्स तर तुम्हाला भेटणार आहे गाईज. तर सी फूड पण तुम्हाला एकदम म्हणजे कमी बजेट, तुमच्या अगदी बजेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे इथे. जसं की आपण विचार करतो कधी कधी की सी फूड म्हणजे जास्त महाग असतात, तर असं काही नाही, इथे तुम्हाला एकदम छान भेटेल. तर तुम्ही नक्की याला व्हिजिट करू शकता. आम्ही तर इथलं जेवण तर ट्राय करणार आहोत, मग तुम्हाला सांगतो. आहे की नाही? खाणार की नाही? खाणार तू?
भूक लागली.
<laughs> काय झोप आले?
नाही.
बरं ठीक आहे. आणि आता पाणी पण आलेलं आहे. तर बघू, जास्त लेट झाले ना तर तो बोलते की पटापट करून घ्या. आणि यांचा स्टाफ खूप चांगला आहे, खूप फ्रेंडली वागतात.
ग्लास दे दो ना.
सो ते मला जास्त आवडलं, कारण की आपण कुठं जातोय हे म्हणजे तिथं स्टाफ कसं आहे हे जास्त इम्पॉर्टंट आहे.
ग्लास दे दो.
असं.
<laughs>
ही लाजते बघा किती. खा ना पापड.
मी लाजत नाहीये.
थाली संपवायची तुला.
तू काय बोलला दीदीला? हिला खोकला येतो तरी पण खाते.
खायलाच पाहिजे.
हा.
तू खा.
बघितलं, खोकल्यात पर्यंत खाते. अडकायचा घास. हसू नको तिच्या.
मी हसत नाही. तू काय पण बोलतो म्हणून हसायला येतो. तू काय पण काय बोलतो रे? तू स्वतः बोलतो म्हणून आम्हाला हसायला येतो. शेव अडकली असेल ना? शेव शेव फसली असेल घशात.
कशात? कशात? नाही, ते मध्ये मध्ये खोकला येतो.
सर्दीवाला खोकला ना अजून आहे ना? तू काय बोलला? हिला खोकला येते बघ.
<laughs> घे.
मला नको, मला बस झालं.
बरोबर तुला.
नाही, सॉरी.
वाट बघते का थालीची? आली झाली.
नाही
कशी बघते का छोट्या पोरांसारखं.
गाईस, खरंच मी ना थालीची वाट बघते. मला थाली खायची आहे. मला हे काय खाण्यात इंटरेस्ट नाही त्याच्यासारखं.
शेव लागली तिथं hotel ला.
हाड. <laughs> इनका नाही आहे क्या?
हो, दोन हात मध्ये
आ रहे आ रहा.
हे बघा चिकन थाली गाईज, कशी आहे चिकन थालीमध्ये काय काय ते दीदी सांगाल. गाईज माझी थाली आलेली आहे. तर मी मागवली होती मटन थाली. तर माझ्या मटन थालीमध्ये काय काय मी तुम्हाला सांगते क्लिअरली. तर हे आहे आपला मटन सुका, ओके. त्याच्यानंतरला इथं अंडा कढी दिले, पांढरा रस्सा आहे, तांबडा रस्सा आहे, सोलकढ़ी आहे, जिरा राईस आहे, फेवरेट माझा पापड आहे आणि तांदळाची भाकरी आहे, कांदा लिंबू आहे. अशी मटन थाली आहे, खूप भारी आहे. मला दिसते तर एवढी सुंदर आणि याचा सुगंध पण खूप छान आहे. तर मी ह्याला टेस्ट पण करणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही चिकन थाली पण बघूया, दीदीची दीदी सांगेल तुम्हाला.
नाही, तू सांग.
तूच सांग, तूच सांग, आवडतं का आपल्या व्ह्युअर्सला?
नाही नाही नाही.
सांग, तूच सांग काय काय तुझ्या थालीमध्ये.
बोल.
नाही बोलणार.
हा, ही थाली केवढी भारी दिसते. हे बघा गाईज, तर दीदी थोडी लाजते कारण की तुम्ही लोक दीदीला कमेंट टाका चांगल्या, दीदी मग येत जाईल स्वतःहून. तर दीदीच्या थालीमध्ये चिकन थाली आहे, दीदीचं चिकन सुक्का आहे इथे आणि अंडा कढी आहे, चिकनचा रस्सा आहे, म्हणजे तांबडा रस्सा आहे, हा पांढरा रस्सा आहे चिकनचा, ही सोलकढ़ी आहे, जिरा राईस आहे, भाकरी आहे, कांदा लिंबू आणि पापड आहे. आम्ही दोघींनी पण भाकरीच ऑर्डर केली. त्यांच्याकडे चपाती पण होती, दुसरी भाकरी पण होती. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, भाकरी आपल्याला आवडते, तर आम्ही भाकरीच ऑर्डर केले. तर आता ही आमची डिश आहे, आम्ही आता खाणार आहे ती. त्याच्या आधी vikrantची आल्यानंतर आम्ही स्टार्ट करतो.
नाही, खा खा.
खाऊ का?
हो.
सांगू खाऊन कसं लागतंय?
हो,
एक मिनटं, मी सुक्कं मटण खाऊन बघते.
तू पण खा. म्हणजे भूक लागली आमच्या.
सिरियसली
काय kolapuri
एकदम जाम भारी. जास्त kolapuri मटण वाटते हा, कारण की kolapuri जेवण जसं तिखट असतं तर हा तसंच एकदम स्पायसी आहे खूप, कारण की हे kolapuri आहे ना, म्हणून याच्यामध्ये kolapuri मसाला प्रॉपर यूज केला आहे म्हणून. आणि याचं यांचं जे मटण आहे ना मस्त शिजलं आहे, बघा तुम्ही बघू शकता मटण कसं शिजलेलं आहे, प्रॉपर शिजलं आहे मटण आणि खूप छान लागते चवीला, खूप म्हणजे खूप सुंदर. एवढं सुंदर मटण शिजलं ना गाईज, खूप भारी शिजलं आणि चव पण छान येते, कारण की हे मटण फ्रेश आहे आणि कवळं आहे एकदम. खूप
कसं लागतंय?
मस्त. टेस्ट टेस्ट छान आहे.
तू पण बोलत जा.
टेस्ट आहे ना.
हम्म.
तर मी ना गाईज आता ना तांबडा पांढरा रस्सा ट्राय करणार आहे.
riyanshi एवढी भूक लागली की tamda बोल की pandra बोल समजत नाही.
ॲक्च्युली माझी खूप इच्छा होती, मला kolapuri जेवण प्रॉपर पाहिजे होतं खायला. तर Thank you Vikrant, कारण की तू आम्हाला इथे घेऊन आला.
Thank you बोल मला.
सिरियसली एवढं सुंदर जेवण आहे ना, हे बघूनच मन भरतं. पण पण मी टेस्ट करणार, सगळं टेस्ट करणार, तुम्ही बघा कंटिन्यू. सगळ्यात पहिला मी आहे ना tamda rasa पिणार आहे. वाव, एक नंबर गाईस. म्हणजे हे ना मटनचं स्टॉक आहे ना, त्याच्यामध्ये नारळाचं दूध टाकलेलं आहे आणि खडे मसाले यूज करून हे बनवलेलं आहे. हे खूप सुंदर लागते गाईस आणि याच्याने तुमची सर्दी वगैरे तर दूर होईलच. त्याशिवाय आपण आता tamda rasa बघूया मटनचा. तर tamda rasa आपण टेस्ट करूया. सर्दी पडसं जे असेल ते निघून जाईल सिरियसली.
हम्म खूप सुंदर आहे. तर गाईज बघू शकता तुम्ही, हा tamda rasa घेतला मी परत. सिरियसली काय लागतोय एक नंबर. हा कोल्हापुरात आल्यासारखं वाटतंय मला तर आता खरोखर. नक्कीच कोल्हापूरला मी भेट देईन.
दीदी तर अशी गपचूप खाते, बोलते त्यांचं काय चालू आहे काय माहिती. तर आमच्या फॅमिलीला सांगायला लागतं ना मला.
गाईज त्यांची सोलकढ़ी बघा तुम्ही, सोलकढीचा कलर बघा कसं आहे, पिंक कलर आलाय कारण की याच्यामध्ये त्यांनी यूज केलेला आहे. जास्त म्हणजे सोलकढ़ी हा आपल्या कोकणामध्ये पिली जाते, केली जाते, पण कोल्हापूरवाले पण ठेवतात, तिथं पण करतात, छान आहे. आणि याच्यामध्ये पिंक दिसते कारण की याच्यामध्ये कोकमचा रस आहे आणि नारळाचं दूध आहे, त्याच्यापासून हे बनतं. असा आवाज लागतो. अशी यांची सोलकढ़ी खूप सुंदर आहे, अगदी जिभेवरती अशी खूप मजा येते पियाला सोलकढ़ी, खूप छान आहे. बाकीचं मी एन्जॉय करते, नंतर तुम्ही vikrantची थाळी पण बघा. आता मी खाऊन घेते, या खायला.
तो हसतोय.
हां, तर लय हसायला येते. सो गाईस तुम्ही बघू शकता माझी प्लेट अजून मी खातेच आहे. पण vikrantची प्लेट पण अजून केवढी भारी आहे. vikrantच्या प्लेटमध्ये काय vikrant आहे?
bangda.
vikrantच्या प्लेटमध्ये bangda आहे गाईस.
बघ किती मोठा bangda आहे.
खा असंच ढोका चावला त्यांनी, बांगड्याची पप्पी घेतली.
हम्म.
छान आहे एकदम bangda, क्रिस्पी दिसतोय ना.
मस्त लागतं
त्याच्या पण ताटामध्ये काय काय सांग, सोलकढ़ी आहे आणि मच्छीची मच्छी करी आहे वगैरे, पापड, भाकरी, राईस, भारी आहे सगळं.
ते तुमच्या ते मम्मीने आणलं. गाईज मी खाऊन घेतो लगेच लगेच थंड व्हायच्या आधी.
चला घ्या खाऊन, कसं लागतंय? चांगलं आहे, खाऊ शकतो आता आपण.
हम्म. आलं तुम्हाला गाईज?
चला स्टार्ट करा. नको नको नको, <laughs> thank you. Guys मी दमली खाऊन खाऊन, खूप खाल्लं यार, आणि सगळं स्पायसी जेवण होतं, एवढं पोट पॅक झालं ना, लगेच पोट पॅक झालं माझं. तर दोन भाकरी होत्या त्याच्यामध्ये.
लगेच नाही झालं पोट पॅक, खाल्ल्यावर झालं.
नाही पण माझं तेव्हाच झालं होतं, भाकरी खाल्ली तेव्हाच.
बघून बघून पोट भरलं.
तुझं पोट भरलं का नाही? हं? तुझं?
मस्त पोट फुल झालं.
तुझं पण पोट फुल झालं माझं मला खूप खाल्लं, असं तिखट लागलं, खूप खूप तिखट लागलं होतं. खाल्लं पण जास्त आवडलं पण खाऊन घेतलं. चला बोलते तुमच्यासोबत, बिल किती आले तो पण तुम्हाला सांगते नंतर.
चला गायस निघालो आम्ही. टाइम काय आला गोलू?
पावणे बारा वाजून गेले. तरी पण साईडला अंडरग्राऊंडची गाडी चालूच आहे, म्हणजे कोणाला भूक लागली तरी तुम्ही इथं खाऊ शकता.
अं, मजा आली जेवण. आणि
तोंडामध्ये बरेचसे माझा
आणि काय hotel स्वस्त होतं, आठशे ऐंशी रुपये बिल झालं फक्त आमचं.
चांगला बिल झाला मग.
हम्म. माझं का खाते का खाते का आईस्क्रीम बिक्सक्रीम?
नाही अजून काय खायला नाही बाबा, अजून काय खायला पण नको, कारण की ना गाईस तुम्हाला सांगू ना, पोट इतकं भरलं इतकं भरलं ना, खूप जास्त खाल्लं असं वाटतं आता. <laughs> आणि मस्त जेवण तर एकदम झणझणीत कोल्हापूरचं जेवण, एक नंबर. चला निघालो आम्ही घरी. vikrantनी इथं कोणाचा फोटो ठेवला काय माहिती, माझा नाही ठेवला. आता चाललो घरी. ही बघा आपली belapurची खाऊ गल्ली, टाटा बाय बाय खाऊ गल्ली. आता आम्ही चाललोय आमच्या घराकडं. आम्ही निघालो तो इथून होता. चालतोय, तुम्ही एन्जॉय करा रस्ता. आणि खरोखर जेवण तिथलं खूप टेस्टी आणि खूप सुंदर होतं. मला तर खूप जास्त आवडलं गाईज, आणि I hope तुम्हाला पण ते आवडलं अस आवडलं असेलच. तर तुम्ही जर कोणी असेल नवी मुंबईमध्ये, तर तुम्हाला कुठे जायचं असेल असेल kolapuri जेवण जेवण, तर तुम्ही तिथे जाऊ शकता आणि नक्की तिथलं जेवण तुम्ही ट्राय करू शकता. अगदी छान आहे, मस्त आहे. मला तर खूप जास्त आवडलं, निधीला पण आवडलं, vikrantला पण आवडलं. तर आता मी घरी पण आली, चेंज केलं वगैरे, तर आता झोपायची तयारी चालू आहे. आणि झोपायच्या टायमाला मी हे लावते फेसला फेसला
म्हणून तू गोरी दिसते, मला लावत नाही.
त्यांना सांगते, कारण की खूप सारे ताई मला विचारतात की तू काय लावते झोपताना वगैरे, तुझं रुटीन सांग, स्किन केअर रुटीन. तर स्किन केअर रुटीन जास्त भारी नाही माझं, ॲलोवेरा जेल आहे, मी ते लावते, पण कधी कधी लावते जेव्हा वेळ भेटेल तेव्हा. मला मोस्ट ऑफ जास्त वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे मी लावत नाही. ते पण चेहऱ्याला लावत नाही, फक्त डोळ्यांच्या खाली लावते हे ॲलोवेरा जेल. तर त्याच्याने तुमचे डार्क सर्कल कमी होतात, जात नाही पण कमी होतात. हे बघा कसा करते पाठीमागून. झोप गपचूप झोप आली तर नाटकं नाही करायची जास्त, समजलं ना?
मला आवडतो छोटा बाबू सारखं.
तर असं आहे गाईज. तर आता मी झोपते आणि तो कसा मला डिस्टर्ब करते.
तर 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 हिला आली झोप आता.
तर आता मी झोपणार आहे गाईज. सो तर तुम्हाला मी भेटेल लवकरच, लावून देते.
एक काम कर ना, मला वॅसलीन लाव नाही तर.
आणि हा झोपताना मी आता हे लिपस्टिक काढते, आता वॅसलीन लावणार आहे आणि हे फक्त डोळ्याच्या खाली, दुसरं काही नाही. आणि मॉइश्चरायझर तर नेहमी लावत जावा, मी तर ममाअर्थच लावतो, तुम्ही पण तोच लावा, ठीक आहे. तर so good night, love you and miss you guys, bye bye. नाही बोलणार गाईजला? हां, Okay bye.
बाय.